स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी बनवणार आहे चना डाळीची चटणी. उन्हाळ्यात जर जेवण जात नसेल तर ही चटणी जेवणासोबत खायला छान लागते. तर ही डाळ आहे मी दोन तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली आहे आणि आपण आता ती पाट्यावर वाटून घेणार आहोत. तर त्याच्याबरोबर साहित्य दाखवते मी. हिरवी मिरची घेतली आहे मी निसून, मी लसूण घेतला आहे सात आठ पाकळ्या, खडे मीठ घेतलं आहे आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे. तर आपण आता हे वाटून घेऊ सगळं एकत्र करून. जेवणाला टेस्ट येते मस्त या चटणीने. आम्ही नेहमी बनवतो आणि तुम्ही नंतर फोडणी पण देऊ शकता कढीपत्ता आणि मोहरीची. पटकन तयार होते आणि जेवणाबरोबर अशा चटण्या असल्या की जेवणाची चव वाढते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण जात नाही, तर अशी चटणी बनवून ठेवली तर दोन तीन दिवस नक्कीच टिकते. चटणी पटकन बारीक होण्यासाठी डाळ चांगली भिजून द्यावी लागते. त्याला वेळ लागतो डाळ भिजायला, थोडा दोन तास तरी लागतात. थोडीशी जाडी भरडी राहिली आहे तर आपण थोडी ही चटणी जराशी जाडसर राहिली आहे तर मी हिला डबल वाटणार आहे अजून एकदा. उन्हाळ्यात हाताची आग होते, तर त्यासाठी आपण मिरची वाटल्यावर हाताला खोबरेल तेल लावायचे, म्हणजे आग होणार नाही. हिरवी मिरची तिखट असते.
हे बघा, बारीक झाली आता. आपण आता काढून घेऊ. झाली तयार. आता अजून एक स्टेप राहिली आपली. आपण याला ना आता तेलाची फोडणी करून मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका देणार आहोत. अजून टेस्टी होते. हां, बस. मी आता याला मोहरीची फोडणी देऊन घेणार आहे. तर वाटीमध्ये तेल गरम करायचं थोडं. तर तेल गरम झालं की मोहरी टाकून घ्यायची. बघा, मोहरी वाजायला लागली आता, कडक झाली मोहरी. पूर्ण मोहरी फुटून द्यायची. आता मी कढीपत्ता टाकते आणि आपण आता बघा छान झाली आता. चला, आता खाण्यासाठी तयार आहे.